कोणाचं बाय?
अगं तू आहे आई.
हा.
तूच आहे.
मी आहे वय.
मग?
नाही, बस नाही म्हणती ती.
अगं तूच आहे आई.
नाही बाबा, बाबू ऐकलं.
हा.
काय बोलतो? खोटं बोलायचं नाही.
अगं खरंच.
खरं बोलतो का? मग काय शपथ म्हण.
तुला माहित नाही का?
नाही ना मला माहित. बघू.
काय करताय?
चुलती ना.
सुलती वय?
हा.
सोलन काय मग आता दिसतंय का सोलायला?
नाही वय.
दिसतंय का?
हा.
खरं?
नाही, <laughs> खरं तर काय खोटं आहे वय?
मला नाही वाटत.
नाही.
हे किती आहेत?
एक.
हे?
दोन.
हे?
पाच, नाही दिसत आहे आता.
मी कोण आहे?
बाबू नाही तू.
कोण आहे मग?
मा.
मग कोण आहे?
कोणाचं कोण आहे पण बाबू नाही.
बाबू कसा आहे?
बाबू लय भारी आहे माझा.
मग मी नाही दिसत होय बारी?
हा, भारी दिसतोय.
हा.
पण त्याच्यासारखं गुण नाही.
आता मग कसलं गुण आहेत माझं?
बाबू सारखं. बिघडला तर लय बिघडतो.
थांब जरा, तुला मी बाबू दाखवतो. आता कोण आहे मी?
हा.
कोण आहे? गाल कोण धरत असं?
बाबू धरतो गाल.
मग मी कोण आहे?
बाबूच आहे.
का?
हाय ना?
खरंय, तुझंच खरंय.
बाबूच आहे ना? हा, मग.
एवढा बाबू दिसाय देख नाही तुझा.
बाबूला केस नाही.
मग का बाबू?
हा, एवढी केस नाही.
बाबू काय टाकलाय काय? येड्यागतच करत तू एक.
मी येड्यागत करते या.
नाही तर काय बाबू नाही म्हणते खुशाल.
मग ते गाल कोण धरत?
बाबू.
बाबू.
मग तुझ्या मोर अवघड आहे का?
हा.
धन्य आहे, धन्य.
50 बारा पाया पड.
बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो अब।